नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या आणि गंभीर विषयाच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती बघणार आहोत. विषय आहे पुरुषांच्या मध्ये असणारं लैंगिक शैथिल्य. मागं आपण आपल्या चॅनलवरती या आजारासाठी घेतल्या जाणाऱ्या गोळ्यांचे दुष्परिणाम सांगणारा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, डॉक्टर या आजारासाठी असा कुठला उपाय नाहीये का जेणेकरून हा आजार कायमस्वरूपी बरा होईल आणि शिवाय दुष्परिणाम सुद्धा होणार नाहीत. तर नक्कीच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच आजाराच्या बद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामध्ये खास करून हा आजार का बरं होतो, या आजारासाठी कुठले घरगुती उपाय आहेत का आणि होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये यासाठी कुठला खात्रीशीर इलाज आहे का, या गोष्टी तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये मी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन पहा, कारण तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामध्ये घालणारा हा आजार आहे आणि म्हणून या आजाराबद्दल आपल्याला शास्त्रीय माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या मनामध्ये असणारे गैरसमज दूर होतील आणि तुमचा आजार कायमस्वरूपी बरा होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकेल. चला तर मग पाहूया मित्र हो, सजीवाला जगण्याच्यासाठी जसं अन्न, वस्त्र, निवारा गरजेचा असतो, तसंच शरीर सुख सुद्धा महत्वाचं आणि गरजेचं असतं. आणि चांगल्या समाधानकारक शरीर सुखाच्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आणि दुसरं म्हणजे रिलॅक्सेशन. ज्यावेळेस तुम्हाला शरीर संबंध करायचे असतात त्यावेळेस तुमचं पूर्ण लक्ष त्यावर केंद्रित होणं, केंद्रित असणं गरजेचं असतं. या वेळेला तुम्ही मनानं आणि शरीरानं पूर्णपणे रिलॅक्स असणं अत्यंत गरजेचं असतं. हे आपण नीट लक्षात घ्यायला हवं. घाई, ताणतणाव आणि चिंता हा आजार वाढवण्यासाठी कारणीभूत ठरते. अशा वेळेला डोक्यामध्ये असणारे खूप सारे विचार आपल्याला या क्रियेमध्ये म्हणावा तितका आनंद येऊ देत नाही. हल्ली बऱ्याच पुरुषांच्या मध्ये शारीरिक क्षमता कमी होणं, लैंगिक शैथिल्य येणं असं सर्रासपणे आपल्याला बघायला मिळतंय. सगळ्यात सुरुवातीला पाहूया या आजाराची लक्षणं कुठली असतात. या आजारामध्ये प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. त्यामध्ये नंबर एक प्रायमरी इम्पोटन्स, म्हणजे मुलगा वयात आल्यापासून त्याच्या जननांगामध्ये कडकपणा येतच नाही, त्यामुळं तो वयात आल्यापासून एकदाही शरीर संबंध ठेवू शकत नाही.
तर त्याला आपण प्रायमरी इम्पोटन्स असं म्हणतो आणि हा प्रकार फार क्वचित लोकांच्या मध्ये दिसून येतो. दुसरा प्रकार आहे सेकंडरी इम्पोटन्स, म्हणजे वयात आल्यानंतर जननांगामध्ये कडकपणा येतो, बऱ्याचदा शरीर संबंधही ठेवले जातात, पण काही वेळेला शरीर संबंध ठेवताना अडचण येते, जननांगाच्या मध्ये पुरेसा कडकपणा येत नाही किंवा आलेला कडकपणा जास्त वेळासाठी टिकून राहत नाही. हा प्रकार बहुतांशी पुरुषांच्या मध्ये आपल्याला दिसून येतो. आणि तिसरा प्रकार ज्याला आपण टेर्शरी इम्पोटन्स असं म्हणतो, यामध्ये वयानुसार लैंगिक शैथिल्य येतं. जसं वय वाढत जाईल तसं तसं जननांगामधला कडकपणा कमी होतो किंवा जननांगामधला कडकपणा टिकून राहण्याचा कालावधी हा हळूहळू कमी होतो आणि या प्रकारामध्ये केलेले बहुतांशी उपचार हे फेल ठरतात. आता पाहूयात या आजाराची कारणं कुठली आहेत. मित्र हो, मी नेहमीच सांगत असतो की आपल्या आजाराचं कारण जर आपल्या लक्षात आलं तर ती कारणं आपण दूर करू शकतो आणि आपला आजार कायमचा बरा करू शकतो. मित्र हो, स्वाभाविकपणे शरीर संबंध ठेवण्याची इच्छा निर्माण झाल्याच्या नंतर जननांगामध्ये कडकपणा येतो आणि हा कडकपणा येण्याच्यासाठी मेंदूमध्ये असणाऱ्या चेतापेशी हॉर्मोन्स अर्थात संप्रेरक महत्त्वाची भूमिका निभावत असतात आणि या प्रक्रियेमध्ये बाधा आणणारी बरीचशी कारणं, त्यामध्ये सगळ्यात पहिलं मानसिक आजार म्हणजे डिप्रेशन अर्थात नैराश्य. ज्या व्यक्तींना नैराश्य अर्थात डिप्रेशन आहे अशा लोकांच्या मध्ये हा आजार सर्रासपणे दिसून येतो. या आजारामध्ये शरीर संबंध ठेवण्याची इच्छाच निर्माण होत नाही, परिणामी जननांगामध्ये कडकपणा येत नाही. नंबर दोन, अशक्तपणा आणि थकवा. जर एखाद्या व्यक्तीला शारीरिक अशक्तपणा किंवा थकवा जाणवत असेल तर अशा व्यक्तींच्या मध्ये हा आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. हा थकवा आणि अशक्तपणा का बरं येतो या संदर्भात सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ केला होता, त्याची लिंक तुम्ही वर पाहू शकता. नंबर तीन, सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं. सिगारेट आणि तंबाखूमध्ये असणारी रसायनं आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या रक्तवाहिन्यांना अरुंद करतात, परिणामी जननांगाकडे जाणारा रक्तप्रवाह हा कमी होतो आणि त्यामुळे जननांगामध्ये कडकपणा येत नाही. यासोबतच जननांगामध्ये कडकपणा येण्याच्यासाठी नायट्रिक ऑक्साईड हा घटक खूप महत्त्वाचा असतो आणि सिगारेट ओढणाऱ्या व्यक्तींच्या मध्ये हे नायट्रिक ऑक्साईड शरीरामध्ये व्यवस्थित तयार होत नाही, परिणामी जननांगामध्ये कडकपणा येत नाही. नंबर चार, दारू. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की दारू पिल्यानंतर शरीर संबंध चांगले ठेवता येतात, दारू पिल्यानंतर शरीर सुखाचा चांगला आनंद घेता येतो, मात्र हे पूर्णपणे चुकीचं आहे. जास्तीची दारू आपल्याला लैंगिक शैथिल्य आणू शकते. नंबर पाच, डायबिटीस अर्थात मधुमेह. खास करून टाईप टू डायबिटीस जो आहे, ज्याला आपण नॉन इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस असं म्हणतो, जो की सर्रास लोकांच्या मध्ये दिसून येतो. ज्या पुरुषांना डायबिटीस हा आजार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना उपचार सुरू आहे, किंवा असे रुग्ण ज्यांच्या रक्तातील साखरेची पातळी ही नेहमी अनियंत्रित असते, वाढलेली असते, याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये असणाऱ्या चेतापेशी आणि रक्तवाहिन्या यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळं लैंगिक शैथिल्य येतं. नंबर सहा, उच्च रक्तदाब अर्थात हायपरटेन्शन म्हणजे बीपी वाढलेला असेल किंवा कुठला हृदयाचा आजार असेल, हे सुद्धा एक या आजाराचं महत्त्वाचं कारण आहे. नंबर सहा, कमी आत्मविश्वास असणं, न्यूनगंड असणं किंवा शरीर संबंध ठेवण्याची भीती वाटणं, बऱ्याचदा पुरुषांच्या मध्ये भीती असते की मी चांगला शरीर संबंध ठेवू शकेल का नाही, मला काही अडचण तर येणार नाही ना. या भीतीच्या वातावरणामध्ये जर तो शरीर संबंध ठेवण्यासाठी जात असेल तर अशा चिंतेच्या आणि काळजीच्या अवस्थेमध्ये जननांगामध्ये कडकपणा येणार नाही, परिणामी परत त्याचा आत्मविश्वास कमी होईल आणि हे दुष्टचक्र सतत चालूच राहील. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या आजारामध्ये विना दुष्परिणाम कुठले उपाय करता येऊ शकतात का? तर हो, सगळ्यात सुरुवातीला आपण काही घरगुती उपाय बघूयात. त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा मी नेहमी सांगत असतो, कुठल्याही आजारामध्ये आपला आहार खूप महत्त्वाचा असतो. आहार पूरक, पोषक आणि समतोल असणं गरजेचं आहे. या आजारामध्ये काही पदार्थ आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ ते म्हणजे लसूण. लसूण हा पदार्थ या आजारामध्ये अक्षरशः टॉनिक सारखा काम करतो. कुठलाही दुष्परिणाम नसणारं, नैसर्गिक असणारं उत्तेजक म्हणजे लसूण होय. त्यामुळं आहारामध्ये लसणाचा आवर्जून समावेश करावा. दुसरं, कांदा. प्रजनन अवयव शक्तिशाली बनवण्यासाठी कांद्यासारखा दुसरा पदार्थच नाही. त्यातल्या त्यात पांढरा कांदा आवर्जून खावा. अजून एक महत्त्वाचं, अर्ध उकडलेलं अंड घ्या, त्यामध्ये साधारण पंधरा एम एल मध टाका. या मिश्रणामध्ये एक ते दोन गाजर खिसून टाका आणि हे मिश्रण तुम्ही रोज नियमित सेवन करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. दुसरं, भेंडी. भेंडीच्या ज्या मुळ्या असतात त्या मुळ्यांची पावडर पाच ते दहा ग्राम पावडर साधारण दोनशे एम एल दुधामध्ये उकळून घ्या आणि हे मिश्रण तुम्ही रोज नियमितपणे घ्या, नक्कीच फरक पडेल. खारीक, बदाम आणि पिस्ता याचं मिश्रण देखील सुद्धा ह्या आजारामध्ये खूप फायदेशीर ठरतं. अजून एक, साधारण दोनशे एम एल दुधामध्ये तीस ग्रॅम काळे मनुके टाका, दूध चांगलं उकळा आणि ते मनुके चांगले फुगतील, ते फुगलेले मनुके खा आणि खाल्ल्यानंतर दूध सुद्धा पिऊन टाका. आणि हे दिवसातून तीन वेळा घ्या, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. यासोबतच या आजारामध्ये काही योगासनं अत्यंत फायदेशीर ठरतात, जसं की धनुरासन असेल, सर्वांगासन आहे, हलासन. यासोबतच या आजाराबरोबर तुम्हाला कुठला मानसिक आजार असेल तर नक्कीच चांगल्या मनोविकार तज्ज्ञांची मदत घ्या, चांगल्या समुपदेशक किंवा किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. अर्थातच तुमचं वय किती आहे आणि तुमचा आजार किती गंभीर आहे, कधीपासून आहे यावरून ठरतं की हे सगळे उपाय तुम्हाला किती चांगल्या प्रकारे मदत करू शकतात. यासोबतच या आजारामध्ये होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये अत्यंत चांगले आणि गुणकारी उपचार आहेत. यामध्ये खास करून Agnus castus, acid phos, argentum metallicum, argentum nitricum, lycopodium, aurum metallicum, aurum muriaticum, Avena sativa, caladium, kali phos यासारखी गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. अर्थातच ही सगळी औषधं तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं गरजेचं असतं, अन्यथा त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.